नमस्कार भावांनो, प्रो कबड्डी सीझन दहा आता शेवटच्या चरणावर आला आहे आणि प्रो कबड्डी सीझन दहाचे फक्त तीनच लेग राहिले आहेत. आता सध्याला दबंग दिल्लीचा लेग सुरू आहे, त्यानंतर बेंगॉल वॉरियर्सचा लेग होणार आहे आणि शेवटी हरियाणा स्टीलर्सचा लेग होणार आहे. तर हरियाणा स्टीलर्सचा लेग झाल्यानंतर फायनल, सेमीफायनल या होणार आहेत, पण नक्की कोणत्या तारखेला होणार आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि त्याचबरोबर आपण कोणत्या टीमची कोणत्या टीमसोबत होणार आहे, म्हणजे रँक नंबरनुसार या मॅचेस होणार आहेत, तर ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघून घेऊ. तर प्रो कबड्डी सीझन दहाची शेवटची मॅच राहणार आहे ती म्हणजे हरियाणा स्टीलर्स आणि बेंगळुरू बुल्स यांच्यामध्ये. ही मॅच एकवीस फेब्रुवारीला होणार आहे. ही मॅच झाल्यानंतर मग सव्वीस फेब्रुवारीपासून प्लेऑफ होणार आहे, म्हणजे एकूण चार दिवसाचा गॅप राहणार आहे. त्यानंतर प्लेऑफ सुरू होणार आहे. एलिमिनेटर वन ही सव्वीस तारखेला होणार आहे, ती होणार आहे रँक नंबर तीन आणि रँक नंबर सहाच्या टीमांमध्ये. ही सव्वीस तारखेला होणार आहे. सव्वीस तारखेला दोन एलिमिनेटर होणार आहेत, एलिमिनेटर एक आणि एलिमिनेटर दोन. एलिमिनेटर एक ही रात्री आठ वाजेला आणि एलिमिनेटर टू ही नऊ वाजेला खेळली जाणार आहे. तर एलिमिनेटर टू ही रँक नंबर चार आणि रँक नंबर पाच यांच्यामध्ये खेळली जाणार आहे. म्हणजे जी टीम चार नंबरच्या स्थानावर असेल आणि जी टीम पाच नंबरच्या स्थानावर असेल यांच्यामध्ये एलिमिनेटर टू ही होणार आहे. तर हे दोन्ही एलिमिनेटर सव्वीस तारखेला होणार आहेत. मग त्याच्यानंतर सेमीफायनल वन आणि सेमीफायनल टू होणार आहेत. सेमीफायनल वन ही एक नंबरची आणि जो एलिमिनेटर वन झाला होता त्याच्यामध्ये जी टीम जिंकली होती त्यांच्यामध्ये होणार आहे. तर ही होणार आहे अठ्ठावीस तारखेला रात्री आठ वाजेला. आणि एलिमिनेटर टू ही दोन नंबरची टीम आणि एलिमिनेटर जे दोन होतं त्यांच्यामध्ये जी टीम जिंकली होती त्यांच्यामध्ये सेमीफायनल टू होणार आहे. हे दोन्ही सेमीफायनल अठ्ठावीस तारखेला होणार आहेत. पहिला सेमीफायनल रात्री आठ वाजेला आणि दुसरा सेमीफायनल रात्री नऊ वाजेला खेळले जाणार आहेत. मग हे दोन्ही सेमीफायनल झाल्यानंतर ज्या दोन टीम जिंकल्या असतील सेमीफायनल, मग त्यांच्यामध्ये फायनल ही होणार आहे. तर फायनल ही एक मार्च रोजी होणार आहे. तर या सगळ्या ज्या प्लेऑफच्या मॅचेस आहेत त्या हैदराबादमध्ये खेळल्या जाणार आहेत. सीझन नऊमध्ये या सगळ्या मॅचेस मुंबईमध्ये झाल्या होत्या, परंतु आता सीझन दहामध्ये या सगळ्या मॅचेस हैदराबादमध्ये खेळल्या जाणार आहेत. तर असा हा प्लेऑफचा शेड्यूल होता, तो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर बाजूला तुम्हाला पटना पायरेट्सचा लेग झाल्यानंतर जे कोणी आपल्या महाराष्ट्रातील टॉप टेन रेडर आणि टॉप टेन डिफेंडर आहेत त्यांचा व्हिडिओ आहे, तो तुम्ही जर अजून पाहिला नसेल तर त्या व्हिडिओवर क्लिक करा आणि तो व्हिडिओ वॉच करा.